रोजच्या आयुष्यात काही ना काही त्रास आपल्याला होतच असतात. काही वेळा लोकांच्या वागण्याचा त्रास होतो, काही वेळा लोकांच्या बोलण्याचा त्रास होतो, काही वेळा त्यांच्या रिॲक्शनचा त्रास होतो, तर काही वेळा त्यांच्या शांत बसण्याचा सुद्धा त्रास होतो. त्रासाची इंटेन्सिटी मात्र वेगवेगळ्या गोष्टींवर अवलंबून असते. म्हणजे ती व्यक्ती आपल्या किती परिघात आहे यावर तो त्रास अवलंबून असतो. ती व्यक्ती अत्यंत जवळच्या परिघातील असेल तर त्रास खूप होतो आणि ती व्यक्ती ठीक आहे, ती बोलली तर जाऊ दे अशा लेवलची असेल, अशा अंतरावरची असेल तर त्याचा त्रास आपण कमी करून घेतो. व्यक्ती जेवढी जवळची, व्यक्ती जेवढी मनात बसलेली, व्यक्ती जेवढी खास, तेवढा तिच्या वागण्या बोलण्याचा त्रास जास्त. पण तरीसुद्धा मला असं वाटतं, हा त्रास करून घ्यायचा का नाही हे पूर्णपणे आपल्या हातात असतं. कारण आपण कुणाच्याही वागण्या बोलण्याला नियंत्रित करू शकत नाही. आपण फक्त स्वतःला होणाऱ्या त्रासावर नियंत्रण ठेवू शकतो. काळ हे सगळ्यावरचं उत्तर असतं, त्यामुळे थोडा वेळ द्यावा आणि वाट पाहावी आणि तोपर्यंत त्रास करून न घेता शांत राहावं. प्रश्न सुटतात, त्रास कमी होतो आणि जवळच्या व्यक्ती जवळच राहतात.